नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात तालुका माझा या युट्यूब चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईल फोनवर.
महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांच्या प्रचार फेरीला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाल्यामामा निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून त्याच पार्श्वभूमीवर मतदारसंघातील कल्याण पश्चिम भागातील शहाड, वडवली, आंबिवली, मोहना कोळीवाडा, विकास कॉलनी, फुलेनगर, जेतवननगर, गाळेगाव, मोहिली, बल्याणी, उंभारणी, मांडागाव कोळीवाडा, टिटवाळा, पूर्व महागणपती मंदिर परिसरात बाल्यामामा यांनी मतदारांच्या भेटी घेतल्या असून यावेळी मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून आले आहे. ठिकठिकाणी बाल्यामामा यांना महिला भगिनींनी औक्षण केले. यावेळी महाविकास आघाडीसह समाजवादी party, communist party of India, Republican party of secular, शेतकरी संघटनांनी राजकीय पक्षांसोबत पाठिंबा दिलेल्या असंख्य सामाजिक संस्था तसेच इंडिया आघाडीतील घटक पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने प्रचार फेरीत सहभागी झाले होते. भिवंडी लोकसभासह कल्याण पश्चिम शहराचा सुसज्ज विकास आराखडा तयार करून जलद गतीने अनेक विकासाची कामे करून कायापालट करणार, तर कल्याण ते कसारा मार्गावरील असणारे सर्व रेल्वे स्टेशन स्मार्ट करणार आणि रेल्वे स्टेशन येथील समस्या सोडवणार हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून बाल्यामामा निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. गेल्या 10 वर्षापासून विकास कामे रखडलेली असल्यामुळे विकास हा कोठे दिसत नसल्याचे कार्यकर्त्यांकडून सांगण्यात येत आहे.
आज या ठिकाणी आम्ही वडवली येथून सुरुवात केलेली आहे. त्यानंतर अटाळी असेल, आंबिवली असेल, मोहना पूर्ण विभाग आणि गाळेगाव या भागामध्ये मोठ्या प्रमाणे प्रतिसाद या ठिकाणी आमच्या उमेदवाराला बाळ्यामामा यांना भेटतो आहे. अत्यंत चांगला उमेदवार आणि लोकांचा प्रतिसाद खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भेटतो आहे आणि जास्तीत जास्त प्रचंड मताने या ठिकाणी आमच्या <clears throat> महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे या ठिकाणी जिंकून येतील अशी मला खात्री आहे.
भिवंडी लोकसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा हे या लोकसभेसाठी शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शरद पवार गट, काँग्रेस आणि समाजवादी पक्ष असे घटक पक्षांचे अधिकृत उमेदवार आहेत. आणि या गेल्या 10 वर्षाचा या मतदारसंघातला भारतीय जनता पार्टीचे कपिल पाटील हे मंत्री असूनही या भागामध्ये कुठल्याही प्रकारचं त्याने लोकांमध्ये लोकाभिमुख असं काम केलेलं नाही, लोकांशी संपर्क केला नाही. त्याबद्दल संपूर्ण जनता त्यांच्याविषयी नाराज आहे आणि म्हणून या भागातल्या संपूर्ण मतदारसंघातील जनतेला आता बदल हवा आहे आणि तो बदल बाळ्यामामाच्या म्हात्रेंच्या रूपाने निश्चित होईल अशी आम्हा सगळ्यांना खात्री आहे. आम्ही आज या ठिकाणी अप्रभाग कल्याण डोंबिवली महापालिकेच्या अप्रभाग क्षेत्रातील वडवली ते टिटवाळेपर्यंत प्रचार फेरी काढलेली आहे आणि भरघोस असा प्रतिसाद जनतेचा मिळालेला आहे आणि आम्हाला निश्चित खात्री आहे की कल्याण विधानसभा पश्चिममध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार हा जास्तीत जास्त मताने आघाडी घेईल अशी खात्रीपूर्वक आम्हाला आशा आहे आणि निश्चित ती आशा आम्ही पूर्ण करू. धन्यवाद.
महाविकास आघाडीचे आमचे अधिकृत उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे हे एक चांगले कार्यक्षम उमेदवार आहेत. अगदी त्यांच्या 20व्या वर्षापासून ते सामाजिक, शैक्षणिक आणि सर्व कार्यामध्ये कार्यरत आहेत. एक त्यांना प्रशासन कामाचा दांडगा अनुभव आहे आणि म्हणून महाविकास आघाडीने एक आम्हाला या देशाचं नेतृत्व करण्यासाठी महाराष्ट्राचं एक चांगला उमेदवार दिलेला आहे. गेल्या 10 वर्षामध्ये या ठिकाणी BJPचं, भारतीय जनता पार्टीचं सरकार हे सर्वच आघाड्यांवर अपयशी झालेलं आहे आणि त्यांनी ना शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले, ना महागाई कमी केली, ना पेट्रोल डिझेलचे भाव कमी केले. त्यामुळं संपूर्ण जनता ही अगदी त्रस्त झालेली आहे. लोकांना बदल हवा आहे आणि तो बदल आज महाविकास आघाडीच्या रूपाने आज बाल्यामामांचं या ठिकाणी जी प्रचार रॅली आम्ही आयोजित केलेली आहे आणि त्या रॅलीला अगदी भरघोस प्रतिसाद सकाळपासून या ठिकाणी मिळालेला आहे. जवळजवळ या रॅलीमध्ये आमचे 700 ते 800 कार्यकर्ते या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि प्रत्येक गावामध्ये आम्ही ज्या वेळेस जातो, अटाली असेल, आंबिवली असेल, वडवली असेल, मोहना असेल, जेतवनगर असेल, RS Galegaon असेल, या ठिकाणी अगदी सर्वच भागामध्ये एक चांगला प्रतिसाद या रॅलीला आणि उमेदवाराला मिळालेला आहे. आम्ही निश्चितच सांगू शकतो की येणाऱ्या 20 तारखेमध्ये ह्या निवडणुकीमध्ये बाळ्यामामा म्हात्रे ह्या भिवंडी लोकसभेमध्ये अगदी भरघोस मताने निवडून येतील अशी सर्व या जनतेची अपेक्षा आहे आणि त्यामुळे या बाल्यामामा म्हात्रेचं ही प्रचार रॅली आहे ही आता यानंतर बल्ल्यानी, मोहिली, मांडा पश्चिम आणि टिटवाळा या भागामध्ये संपूर्ण 7 वाजेपर्यंत, 8 वाजेपर्यंत ही रॅली होणार आहे आणि त्या ठिकाणी या रॅलीला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळणार आहे.
चांगलं वातावरण आहे इथे. पूर्ण अप्रभागमध्ये बालेमामांच्या जल्लोषाने साजरा होतोय. जे आले ते त्यांना welcome करतायत आणि मॅक्झिमम वोट्स आम्ही इथे बालेमामांना काढून देऊ याची आम्हाला खात्री आहे. जनता आता भाजपला कंटाळली आहे, म्हणून ते आता मोस्टली त्यांना चेंज पाहिजे आणि ते सर्व मतं बालेमामांना भेटणार इथे आमच्याकडे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.